कुठलाही गाजावाजा न करता शांतपणे अवघ्या 4 वाजता विक्रोळी पूर्व पश्चिम उड्डाणपुलाचं उद्घाटन होणार होतं. पण जसं जसं वेळ जवळ आली, तसं तसं विक्रोळी पुलावर श्रेयवादाची जणू रस्त्यावरच रणधुमाळी पाहायला मिळाली. शिवसेना शिंदे गटाच्या दत्ता दळवी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह पुलावर धडक दिली आणि तिथेच प्रतिकात्मक उद्घाटन उरकून घेतलं. काही वेळातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मैदानात उतरला आणि पुलाच्या पाठपुराव्याचा संपूर्ण इतिहास मांडत उद्घाटन आम्हीच करणार अशी थेट घोषणा केली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार होणार होतं.
तर ते राजकीय शक्ती प्रदर्शनात परिवर्तित झालं. भाजपने पश्चिमेकडून पूर्वेकडे भव्य रॅली काढली. ढोल ताशांच्या गजरात उड्डाणपुलावर प्रवेश केला. शेकडो कार्यकर्ते, पोलीस बंदोबस्त, जयघोषांचा गडगडाट पाहायला मिळाला. पण त्याआधीच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उद्घाटनाचा भार उचलण्यात आला आणि वाहतूकही सुरू करण्यात आली. एक पूल, तीन पक्ष आणि उड्डाणाआधी श्रेयासाठी सुरू झालेली उतरंडीची शर्यत. प्रशासनाच्या योजनांवर राजकारणाचा पगडा किती खोलवर आहे, याचा हा जिवंत नमुना ठरला. ब्युरो न्यूज, Shaharmumbai.